आपण भीती या विषयावर चर्चा केलो. आज आपण या वाटणाऱ्या भीतीवरती काय उपाय आहे त्याच्यावर चर्चा करणार आहोत. आपल्या घरातील आजी आजोबांनी मुलांवरती लहानपणापासून भूतप्रेत, बागुलबुवा, अंधार या गोष्टींची भीती घालू नये. त्यानंतर पालक जर स्वतः घाबरट असतील, पालक जर स्वतः भित्रे असतील तर विद्यार्थीसुद्धा भित्रे निर्माण होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे स्वतः अगोदर तुम्ही निर्भीड व्हा. स्वतः तुम्ही भिवू नका. जर तुम्ही स्वतः नाही भिलात तर विद्यार्थीसुद्धा भयाला, भीतीला बळी पडणार नाही. मुलांना तर्कात्मक व सकारात्मक विचार करायला नेहमी शिकवा. जर तुम्ही शिकवलं तर हे सुद्धा भीतीवरती अत्यंत चांगला उपाय. त्यानंतर त्यांना सुरक्षित पोषक कुटुंब वातावरण द्या, ज्यामध्ये मतभेद, वाद, भांडणं या गोष्टीपासून त्यांना नेहमी दूर ठेवा. त्यांच्यासोबत चांगलं संबंध ठेवण्याचा वारंवार प्रयत्न करा. जर तुम्ही चांगले संबंध ठेवले तर हा सुद्धा भीतीवर एक चांगला उपाय. आपल्या मुलांना शारीरिक आणि मानसिक विजा कधी पोहोचू देऊ नका. त्यांना मनमोकळं बोलण्याची सवय लावा. आपल्या परिवारामध्ये बसल्यानंतर शेअरिंग करणं, एकमेकांसोबत चांगल्या भावनेनं आणि मनमोकळं बोलणं त्यांना वारंवार तुम्ही शिकवा. जर कुटुंबामध्ये शेअरिंग वाढलं तर मुलं भीतीपासून बऱ्याच प्रमाणात दूर जातात. त्यांना मानसिक आधार द्यायला शिका. शाळेत मुलं काय करतात काय नाही, कोचिंग क्लासेसला जाताना काय करतात काय नाही, याची वेळोवेळी तुम्ही खबर ठेवत जा. त्यांना पाहत जा, बघत जा. त्यांचं मित्रांकडून त्यांना त्यांचं मत जाणून घेत जा. मित्रांकडून, शिक्षकांकडून, शिक्षिकेकडून, त्याच्या अवतीभोवती वावरणाऱ्या दुसऱ्या लोकांकडून त्याच्या स्वभावाचं गणित वेळोवेळी माहिती करून घेण्याचा प्रयत्न करत जा. जर तुम्ही ते प्रयत्न करून घेतलात, माहिती करून घेतलात तर मुलं कोण्या एखाद्या गुन्हाला बळी पडत आहेत का, मुलं अभ्यासापासून विचलित होत आहेत का, भीती त्यांना कोण्या गोष्टीची भीती वाटत आहे का, मग त्यावर उपाय काय आहे? तर हा उपाय की त्यांच्या जीवनशैलीचा अभ्यास वारंवार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आणि शेवटी अगदी महत्त्वाचं म्हणजे आजकाल पॅरेंट्सचे, पालकांचे आणि घरातील आईवडील ह्या लोकांच्या आपल्या विद्यार्थ्याकडून खूप प्रमाणामध्ये अपेक्षा झाल्या आहेत. अपेक्षांचं सगळ्यात जास्त मोठं ओझं आपल्या विद्यार्थ्यावर तुम्ही लादू नका. त्यांच्याकडून जसं काय आहे ते स्वीकारण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार ते जे काही करत आहेत तेवढंच ते स्वीकार करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यावरती जास्त काही लादू नका. जर ते लादवलात तर ते सुद्धा एक भीतीचं कारण होऊ शकतं. असे एवढे उपाय भीतीवरती आहेत. तर या सगळ्या गोष्टी वारंवार आपल्या